ते डोकं दुखत होतं असं की म्हणले.
मादी
ह्याने भाग्यश्री मॅडम आले, घरी आले, त्याने म्हणले तू वर्कआउटला हो, तुझं समजा आजारी क्लिअर होते, तू शिवतीच कपडे शिवत नाहीस का नाही, बसतीच, तू घरी असंच बसून राहणार आहेस का? हो जॉईन हो, अगोदर जॉईन हो, मागून न्यूट्रिशन मागायला येत आहे, तू जॉईन होऊन बघ कसं होत चार दिवस. म्हणले हो, म्हणले मी चार दिवस जॉईन करून बघितले, जर हातापाय दुखते ते चार दिवस होत आहे, काय होत नाही असं म्हणले ते. म्हणल्यावर का होईना म्हणून तसंच केले. पुन्हा औषध हे टाकले, ऑर्डर टाकले, तेव्हा औषध चालू केले, गोळ्या चालू केल्या, तेव्हा तर हां न्यूट्रिशन चालू केले.
न्यूट्रिशन न्यूट्रिशन.
मग केल्यावर तेव्हा माझे हात पाय समद कमी झाले. मधलं हाड असं लई दुखत होते, असं निवांत बी बसले का हे समद दुखणार माझे हात, हे डोकं दुखणार लई. एक दिवशी बी मी बसून हा आता छान असं काम करू लागले असं नव्हतंच मला. मी झोपूनच राहणार, काम समद लेकरू करणार. मग असं केले तर तुझं पुढचं कसं होईल? आई बाप वडील समदे बहिणी ते असं फोन लावू लागले, तुला सोलापूरला दवाखान्याला नेऊन ॲडमिट करून काय येईल खर्च आम्ही बघताव, तुझं नवरा नाही दाखवलं तर आम्ही बघताव, चल म्हणले. मी म्हणले आता मी वायममध्ये जॉईन झाले, आता मी कुठं दवाखान्याला वगैरे येणार नाही, किती का जाईना वायममध्येच जाऊ दे पैसे, माझं देहाला बी चांगलं होतंय. दिवसात दोन गोळ्या घेत होते मी, दोन गोळ्या सकाळी एक संध्याकाळी एक. मला मला वाटणार आता माझी किडनी जाते का लिव्हर जाते गोळ्या घेऊन घेऊन, असं होऊन का मी पैशाचा विचार करत नाही, मी न्यूट्रिशन घेते, मी जॉईन होते. भाग्यश्री मॅमला म्हणले का होईना मग जॉईन केले, मी केले व्यवस्थित, म्हणून माझं समजाच आजारी क्लिअर झालं.
वजन किती कमी झालं?
वजन आठ किलो कमी झालं.
अरे वा, टाळ्या.
येस.